बापा बापा पार्वती, एवढं कायले वाढलं व जेवायले मले? हा, एवढं कायले वाढलं?
आता दिवसभराची उपाशी आहे. काय जेवले तुम्ही? काहीच नाही जेवले. घरून नाश्ताही नाही करून गेले. मग वाढलं बाबा एवढं. खाऊन घ्या तेवढं आता. दिवसभरची उपाशी आहे ना तुम्ही.
इले काय सांगू आता, पोटभर जेवलो हॉटेलमध्ये, लस्सी पिली, आता काय धावते. पण नाही खाल्लं तर म्हणेन हे, हा तिकडे जेवलेच तुम्ही, जेवलेच तुम्ही. इले पहिलेच म्हटलं जे पोटात माझ्या अन्नाचा दाग नाही आहे म्हणून, काहीच खाल्लं नाही मी, खाल्लं नाही, पिल्लं नाही. पण मी तसा ठो गेला. कसं सांगू इले, खास लागेन बाप्पा, कसंही करून खा लागेन. बाबा दिवसभर काम करत होतो तिकडं मी, तर काही धकून नाही राहिला आता, खायची इच्छा नाही आहे.
जेवले का कोणत्या हॉटेलात गिटेलात नाही? हां, तो गोल्या खरं म्हणे का मग? हॉटेलात गेलते का तुम्ही जेवायला?
झालं का चालू तुया? झालं का चालू? खाऊ का नाही दोन घास? हा, उठो उभू राहते मग छाताड्यावर पुरी उभीच राहतं. जा होय ना, पाणी गिनी आण ना. मान जेवायला बसलं तर पाणी गिनी तर आणत जाय.
पाणी गिनी आणत जाय. हां, आलं वाटते जेवण कोणतरी, म्हणून तर जेवण राहिलं. पिंके, हा पिंके, जाय बाबाला पाणी घेऊन ये बरं. अवा तुले म्हटलं तांब्या भरून पाणी आण, तर आता बाटलच आणली फ्रीजमधली. तांब्या भरून कोण नाही आणलं पाणी? हे पाय मा, हां माय, मला तू डोकं नको दुखू माय फालतूचं. हां, ते बाबाला का तुले बोलतात, तू काय मला बोलता का? तर काय म्हटलं, पिंके पाणी आण. आता पिंके पाणी आण म्हटलं तर आता असं म्हटलं कुठेतरी पिंके तांब्या भरून पाणी आण असं नाही म्हटलं तर, म्हणून मी बॉटल घेऊन चालली आली.
मायासारखी पोरगी. जाऊ दे, आणलं तर आणलं. हा, तुला सांगितलं का नाही पहिले पार्वती, तांब्यावरून पाणी आण म्हणून? बरोबर आणलं त्या पूर्ण बॉटलनं. आता बाई एखादा गिल्ला असता आणि ती हा, तोंड लावून पाणी पिऊ का त्या बॉटलले?
काय बाबा, मी तशीच पेतो, आई अशीच पेते. घ्या आता कुठे पहा गिल्लास न मिल्लास, मी चालली खेळले. घ्या पाण्याची बॉटल हे. कुठे चालली तू आता मटकट मटकट खेळले? खेळायला गेल नको जाऊ. हां, मला मदत करू लाग आता. नवरात्रीचे भांडे घासायचे आहेत मला, तांब्या पितायचे. हां, ते वरून वरून काढतो पाटल्यावर भांडे, तू खाली खाली पकड आणि ठेव. मग घासतो मी त्याले पितांबरीनं, मग तू मला पुसू पुसू दे जो. जाय हो माय, मी चालली खेळले. हां, आतापासून कामात लावतो का मला? मी नाही थांबत. पिंके, पिंके, पिंके. पोरी बापावर गेली. अगाऊ अगाऊ जाऊन यायची. हां, एक नंबर अगाऊ झाली पिंकी बी. तसा बाप तशी लेक, त्याच्यावर मसाला एक.
मायावर नाही गेली ते, तुझ्यासारखी झाली अग्गाऊ. हा, कुठे बोलते, काही विचार नाही करत, काही नाही करत. किती इंजाम लावले मायावरती तू. हा, तशी ती पोरगी झाली. तुझे संस्कार हिरोईन ना, मायचे संस्कार पोरगी. लोक म्हणतात ना मायचीच परछाई पोरगी असते म्हणून.
माई नाही आहे ते, अशी नाही आहे मी. मी ना ती अशी अशी हवा बी नाही. तुमची माय अशी होती रे. तुमच्या खानदानी गेली ती पिंकी, अगाऊ झाली एक नंबरची. तुमची माय काय काम अगाऊ होती का? ती राबून घेतला मावर तुमच्या मायनं. हां, तशी हे पिंकी आता. मला वाटतं गेली एक सासू कायची मा उरावर दुसरी तयार झाली, आली मा पोटी डबल पिंकीच्या रूपात.
हा, मायले काही नको म्हणू बा. हा, जेवण करू दे, नाही तर उठून जाईन.
जेव्हा ताटा उठलं, भरल्या ताटा उठत नसते कोणी.
लेस बडबड करता कडे तू पार्वती. हा, काय झालं काय मी तुले चिडचिड बडबड?
काऊन नाही करू बडबड? माझा दिमाग पहिलेच खराब झालेला आहे. कोणतरी माझ्या घरातून घरातून माया कानातले नेले सोन्याचे, 4.5 ग्रामचे, 25 हजाराचे होते कानातले माय. हा, कोणत्या पोटाळ्यानं नेलं, सत्यानाश हो, किडे पडव दिले. दलिंदर चोद्याचा कोण आहे तर कोण नाही, सत्यानाश हो, अठ्ठ्यानाश हो त्याचा, हातपाय तंगडा तुटाव त्याचा.
जाऊ दे ना हो, कायले शिटी श्राप देतो कोणाले? हा, पाय तुटो, तंगडा तुटो, हा, काय होते, जाऊ दे आता. बार बार तेच गोष्ट काय करतं? शिटी श्राप देऊन मी वापिस येईन का?
काऊन नाही देणार? देणार काऊन नाही? हां, माझे 25 हजाराचे कानातले होते ना, कोणा नेले चोरून पोटाळ्यानं? हां, मी तर देईनच बापा. हां, नाही नाट हो त्याचा, हात तंगडा पाय तुटो, ॲक्सिडेंट हो त्याचा. हां, माझे पैसे नेले चोरून, माझ्या कानातले नेले चोरून, 25 हजाराचे कानातले होते ते, कसे नेले चोरून पोटाळ्यानं काय माहीत. हां, हो सत्यनाथ लागा मग 32 दातातला एक दात त्याले.
मग तुले फिकर नाही का घराची? आता चोरांबरोबर नेले चोरून मग. हा, तू घुमत राहतं इकडं तिकडं, गाव पुरं गाव गुरगुर गुरगुर गुरत राहतं, या बाईच्या घरी त्या बाईच्या घरी. हा, चोरं घुसू राहिले घरात आणि तुला होश नाही आहे की कानातले चोरून तरी होश नाही तुले? 25 हजाराचे कानातले चोरले चोरानं, तू झोपली होती का? हा, गाव गुरवली इकडं तिकडं.
पण तुम्हाला काय पाणी राहिलं? त्या चोराला दिलेली मी शिडे हजारात, तुम्हाला दिलेली का? तुम्ही चोरले का माझ्या कानातले? एवढं लागू राहील तुम्हाला?
मार का आरोप लावलेली का चोरीचा? हा, चोरीचा आरोप लावलेली का?
चोरीचा आरोप नाही लावू राहिली मी, त्या चोराला शिडी साथ देऊ राहिली. मग तुम्हाला काम झोमू राहिली? हा, खरी गोष्ट त्याला झोमते जो चोर असते. तुम्ही चोर आहे का? हा, त्या चोराला म्हणून राहिली हात पाय तुटीन, तंगडा तुटीन त्याचा, 25 दातातला एक दात लागीन माया त्याले, होईन त्याचा ॲक्सिडेंट. हा, म्हणीन मी अजून, म्हणीन अजून, सराप देईन मी त्याले. हा, माया कानातले चोरून पोटाळ्यानं इतके चांगल्या डिझाईनचे कानातले चोरून नेले.
हो, उठले काच काय? जेवतच नाही मी आता. जा तिकडं, तूच जेव. हे नाही जेवण तूच खाय. माणूस दिवस रात्र काम करते तरी माणसाला चैन नाही म्हटलं. हा, आले की बडबड, याची बडबड, त्याची बडबड, मायाच मागं लावून देते. तुला म्हटलं ना, टाटावर बसलो जेवायला की मला बडबड पाहिजेत नाही. तू तरी ऐकत नाही. तू तेच लावतो, तेच लावतो. चोरानं नेले, हेनं नेले, ढमका नेले. मला काय सांगू राहिली? मला काय सांगू राहिली तू? माझ्यासमोर नको ते कोणाला शिटी श्राप. हा, मागं देत जाय.
देईन मी, देईन. काऊन नाही देईन? हा, माय गेले तुम्ही देईनच. हा, सत्यानाश हो त्याचा म्हणीन मी, 100 खेप म्हणीन. हा, 10 खेप नाही, 100 खेप म्हणीन.
पण मी ताटावर बसलो तेच. आता लोक कुठे गेली ती? आता लोक काय सांगतो तुले शिडी श्राप द्यायले त्या माणसाले? माणूस आहे का बाई आहे, ज्यांना नेलं त्याला लागीन, पण मला लागून राहिला. पण मला असं वाटते कोणाला देऊ नये शिडी सराफ. हा, असं देऊ नये कोणाला.
आता बापा काय झालं हो पार्वती? किती आवाज येत आहे बहिणा तुमचा? त्या किराणा दुकानात सामान गिरवली माय, तिथं त्या घरचा आवाज राहिला. हं? काय झालं पार्वती? काऊन चिल्लर राहिली बहिणा एवढे जोर जोर आहे ना वा? शांताबाई, हां, मी माझ्या कानातल्या चोराला बोलू राहिली, त्याला शिडी शाप देऊ राहिली मी. मी म्हटलं सत्यानाश. आता माय एवढे पसंतीच्या कानातले चोरले बहिणा, 25 हजाराचं नुकसान झालं. हा माणसाला काऊन लागू राहिली? या माणसाने चोरले का? हा आहे का चोर? हा, हे लागू राहिले चोट्टेले.
अहो, मी नाही चोर, पण मी म्हणून राहिलो शिडी श्राप द्याव नाही कोणाले. हा, पण द्याव, चल दे तो मा मागं दे ना. मा समोर काय देऊ राहिली? मी ताटावर बसलो वहिनी, सांगा, दिवसभरात थकून आलो, एवढं ट्रॅक्टरचं काम केलं, माणसाची काही कदरच नाही आहे. तुला म्हटलं ना की मला बडबड पाहिजे नाही. जेवता ताटावर असलो की मला बडबड आवडत नाही, कोणाला शिडी श्राप देऊ नाही असं म्हणणं आहे माय. काय गलत बोलू राहिलो का मी?
पण भाऊजी, तुम्ही विचार करा, तिचे 4.5 ग्रामाचे सणा कानातले चोरले कोणत्या पोटाळ्यानं. हां, मग ते शिवाय दिन नाही का आणि शेटी श्रापी दिन नाही का ते? काऊन नाही दिन बाप्पा? तिचं मन दुखते तो बोलते, तिचं मन दुखू राहिलं.
मग आता लोक काय झालं तर द्यायले? मी आलो तहीच का? मी आलो माझ्यासमोर द्या लागते. हा, हे कुठं बरोबर आहे? आता सांगा, रामदास भाऊजी आले जेवायले, तुम्ही काय बडबड करत राहसान का ताटावर? कोण बडबड करते का? वाढून द्यायला पाहिजे आणि बायकोनं बसायला पाहिजे जोड. हा, बडबड इकडचं तिकडचं, यांना नेले माय, त्यांना नेले माय. ज्यांना नेले असतील ते गावात दे ना मग, ढिंडीवर धोंडी दे ना.
देईन, धोंडी देईन गावात नाही, मग काय म्हणणं आहे?
दे बाई दे, धोंडी दे, काही दे, मी जेवतच नाही. चाललो मी, चाललो मी बाहेर, तिकडं जेवून कुठे बी जाऊन आता बसून राहतो माझं डोकं बांधून.
भाऊजी, असं खायला राग नसते हो बापा, थांबा ना भाऊजी हो.
नाही नाही, तिलाच खाऊ द्या, तिला कदरच नाही नवऱ्याची, काहीच काहीच कदर नाही तिले.
काय हो shantabai, किती रगेल धावण्याचा माणूस आहे. गेला ना, हा, गेला ना ताटावर, जेवते ताटावर सोडून. हा, सत्तरशीन जेवायला हा भेटीन नाही गेले अन्न. सांग बरं बाई ना, हा थोडी चुप राहते व जीव देते माणसाले. नाही नखरेला येतो मला बाई कदर नाही येत त्याची. हा, खाल्ले असेल समोसे कचोरी तिकडं, फुगला असेल म्हणून जेवला नाही, राहिला असेल जेवून, कोणासंग गेला असेल घुमायले. हा, याच्यावर तर यकीनच नाही मला. काही काही गोल्या जे म्हणते त्याच्यावर सही वाटते मला, गोल्या जे म्हणते ते गेला असेल ना. नाही नाही बाई ना, असं काही नाही, असं घरात भांडणं नको करू. हां पार्वती, घरात आग नको लावू. किटकिट चांगली नाही बाई ना, सण तेवारी राहिले, चांगलं वाटते का अशी किटकिट करणं? मी आपल्या बायास कोण समजून घेऊ माय shantabai, किटकिट चांगली वाटत नाही. या माणसाला किटकिट आवडते तर मग किटकिटच सही होते ना, मग काय होते तर. नाही खाल्लं तर नाही खाल्लं, माय कोणत्या उपकारायला हे करते. हां, बदमाश चोद्याचा. नाही खाल्लं तर मी गरीबाला दान दिली जेवण, तेवढं तरी गरीबाच्या पोटा पोट भरीन. आला अशी फुगून फुगून, काही कदर नाही काढला प्रभू त्या माणसांची. तू चाल बरं माय थोडीशी, चाल गंगाच्या घरी जाऊन बसू आपण, थोडं माइंड ते फ्रेश तरी होईल. जाऊ दे आता, काही बडबड नको करू. बाई गो, मी स्वप्नात नव्हतं सोचलं. हं, माझ्या नवरा मला काहीच घेऊन देऊ शकला नसता मोबाईल. आणि नवऱ्याची अवकातच काही नाही आहे, 300 रुपये कमावते आणि मोठा जोर दाखवते. हं, बाई इतकी सुंदर असती भले चांगल्या घरी पडली असती मी, पण माया बापानं काय पाहिलं काय माहिती, मजुराला देऊन दिलं मला. हं, अशी दिसतो मी त्या मोठ्या घरची बाई दिसतो मी. हं, माझ्या पण हे काय हो बाई नशीब फुटलं. हं, पिंकीच्या बापानं किती मोठा मोबाईल घेऊन दिला बाई. हं, साहेब, मी तर जन्मात नाही विचार केला एवढा चांगला मोबाईल भेटीन मला. हं, 17-18 हजाराचा मोबाईल, मी तर लाईटच लागली बाई ना. हं, इतकं चांगलं भेटलं बाई मला सगळं. हं, 20 एक हजारात झालं ना मोबाईल हा, भेटते का असा? अरे बापा, कोणाचा फोन आला काय नाही, कोणाचा फोन आला पाहू दे बरं. ठेवतो पहिले, नंतर फीचर्स पाहतो. कॅमेरा अजून चेक करायचा राहिला कसा आहे आणि कसा नाही तर. हॅलो.
हॅलो राणी, मी बोलू राहिलो गोपाल.
नाव काय सांगायला लागते? सेव्ह आहे ना नंबर? हां, माझ्या मनात बी आणि माझ्या मोबाईलमध्ये बी. नाव काय सांगता तुमचं? आणि काय झालं तुम्हाला? तुमच्या आवाजानं तुम्ही लय सॅड वाटू राहिले. काय झाले का भांडण गिंडण घरी?
हो ना लेकाचं, तोच तर घोर आहे व राणी. हा, तू पाय प्रेम करतो मावर, तर माय आवाजानं ओळखून घेतलं यार मले की मी नाराज हाव का काय हाव. तेच पाय माय बायको म्हटलं. हा, एवढी बदमाश आहे एक नंबरची.
मग जेवायला तर वाढलं. आता आपण तिकून जेवून आलेलो आहो. तरी मी म्हटलं बा जेवून घ्यायला पुरते, नाही तर अजून लांबण लावीन. हा, जेवण नाही राहिले, कुठे गेलतेस का? तो शांताबाईचा पोरगा आहे ना गोल्या, त्याने इले पंचायत करून ठेवली होती. ते त्यांना आपल्याला पाहिलं तर वाटते गड्या, पाहिलं तर वाटते. आणि सगळी मिटिंग बसली होती शांताबाईच्या घरी. मी गेलो बायकोला आवाज द्यायले, तिथे सगळे माझ्याकडे माझ्याकडे पाहू राहिले. हां, गोल्यानं सगळं सांगून दिलं की म्हणे घुमू राहिले ते माझ्या राणी संग. म्हटलं का रे, कुठं पाहिलं तर आम्हाला? हा, सांग म्हटलं, दाखव म्हटलं सबूत काय आहे त्याजवळ.
आता बापा, मग काय झालं हो? मग काय झालं? मग दाखवले का काय फोटो बापा?
नाही नाही ना व, आपलं नशीब लय जोरावर आहे राणी. हा, तुझ्या माझ्या नशीब लय जोरावर आहे. हा, आपली प्रेम कहाणी लय मस्त आहे. म्हणून काय झालं माहिती आहे का तुले? तर ते फोटो आहे ना, त्यांना सेव्हच नाही केले. म्हणतात कोणता वेटर आलता म्हणते, तर फोटो सेव्ह झाले नाही बा, तर वाचून गेलो. नाही तर वाजली होती बँड आपली. माही तर मा बायकून अशी बँड वाजवली असती, माय तंगडा हातपाय तोडून टाकला असता तिनं. एवढी डेंजर आहे माझी बायको. हा, मला घरीच बसून टाकलं असती ना. आणि तू इथं खेळच नसती मग, तू ही अशी धुलाई केली असती त्यांना केले.
नाही बापा, नाही काय धुलाई करतील ते? मी काय काम हा पाहिजे मग मी दाखवतो ना.
काही चालत नाही. माझी बायको आणि shantabai, shantabai आहे तिच्या संग म्हटलं तर गुरुवार बसली उठत नाही shantabai.
हो बापा, ते हो दल्ले बदमाश आहे shantabai, मला तर पाहूनच झाला की मग. <laughs>
जाऊ द्या. हां, आपल्याला जे झालं नाही त्या गोष्टी काय करावं आपण, आहे की नाही बरं?
हो ना बापा, तेच तर म्हणतो मी बी. हं? मी तेवढी खुश आहो आज. आज तुम्हाला तुम्ही बस काही म्हणा, मी लय खुश आहो आज. मग एवढा चांगला मोबाईल भेटला, बस मी डब्बा खोलला, आता मोबाईलच पाहू राहील ती.
हो का? त्या सिम टाकलं नाही का अजून?
नाही नाही बापा, सिम टाकू राहील ती. तर बस मी घेतला मोबाईल हाती, तर तुमचाच फोन आला. पाहिलं तर तुमचा फोन. एवढी खुश झाली तुमचा फोन आल्याबरोबर मी म्हटलं बापरे, घरात आली आणि बस फोन खोलू राहिली त्यांचा फोन. <laughs> आई माय, ठेवा बरं फोन. अरे, मानवरा आला वाटते बापा. हां, ठेवा ठेवा बापा, सामान्य लपवलं काही लपवलं झालं बापा घर आता. ठेवा, मी बाताच फोन करतो तुम्हाला मग.
हो बरं बरं, जाय खोल दरवाजा नाही देऊन जाईल अंदर तो. सगळं सामान लपव पहिले. काय हा तमाशा? हे थैली गेली, सामान हातात, नवीन मोबाईल. कोण दिला तुला मोबाईल घेऊन? दिला कोणा मोबाईल घेऊन तुले? एवढे पैसे कुठून आले?
मोबाईल हे कपडे, काय सांगू काही, आता फसली माही मी आता. आता मारते काय माया माणूस आम्हाला गेलीवर. आणि तू आता काय करशील आता? काही खरं नाही पाहिजे ना, मारते तुला आता. बाई, काय करू आता, सुचून राहिलं काही मला.
राणी, तुला विचारवलं मी काही? हा मोबाईल, एवढा महाग मोबाईल कोण दिला घेऊन? हे कपडे ते कोण आले? कोण आले? लवकर सांग लवकर.
मोबाईल, कपडे, मोबाईल.
या मायजी टपरे, काय मी विचारवलं काही तुले? हा, इकडे तिकडे काय पाहू राहिली हा, भामट्यासारखी? हा, काय कोणाचं आहे? साडी गिडी घालून गेली, कुठे गेलती तू? गेलती कुठं? वासन गेलती? कोण दिला घेऊन मोबाईल? कोण दिला एवढा महाग घेऊन तुले? हा?
मोबाईल, हां हां हां, मोबाईल मले मला मोबाईल बिंदूने दिला घेऊन, माझी बहीण बिंदू. हां, बिंदूचं ते गट भेटला म्हणे, तर तिला म्हटलं मी की बाई, माझ्या मोबाईल खराब झाला म्हटलं, फोनातून आवाजही येत नाही. तर तिच्या संग गेली होती बाप्पा मार्केटात नाही, ते आलती बिंदू, बिंदूचं ते काहीतरी भेटलं म्हणते ना पैसे तिले, गटाचे का कायचे तरी, तर तिने घेतला मोबाईल, तर तिच्या संग मला घेऊन दिला, मला घेऊन दिला तिने मोबाईल. म्हणे बाई आता तुला घेऊन देतो म्हणे, तू मग पैसे देऊन देतो म्हणे थोडे थोडे करून मला. मग तिनंच घेऊन दिला बाप्पा फोन मला.
आणि खोटी बोलली का तू? खोटी बोलली काय? हा खरी आहे तर मग तू लशी तू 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 जबान झटकून काऊन राहिली? डायरेक्ट खडखड काऊन नाही बोलली तू? हा, त्या बहिणीला एवढे पैसे आले का? एवढी रईस साधी आहे का ती बहीण की मोबाईल घेऊन राहिली? मी काय थैल्यात नाही कपडे दिसवायले काय दिसवायले काय माहीत, एवढा महाग मोबाईल घेऊन दिला तर तिला बिंदू ना, बिंदू कोणती लखपती झाली का एवढी? हा, काय दिसू ती बिंदूची ना आता एवढे पैसे लुटू राहिली का?
अव यकीन करावं मायाव, शक नका करू बापा. म्या माझ्या बहिणीनं दिला मला घेऊन. कायची शपथ देता मला तुम्ही? कायची शपथ घेऊ सांगा मला. मग मागे नका लागू तुम्ही एवढे.
या मागाने लागू राहिलो, विचारू राहिलो, दिला कोणी एवढा महाग मोबाईल घेऊन? बिंदूची अवकात नाही एवढी. हा, बिंदूला फोन लावू का? लावू का बिंदूला फोन?
बिंदू घरीच होती आता लग म्हटलं, बिंदू घरीच होती, आता गेली बिंदू. सांगायला ती मी विचारून घ्या, नाही तर माझ्या दोस्तीला विचारा, पायलला विचारा. पायल समोरून आली मी थैली घेऊन. नाही तर चला आता असं की करून देतो, आली की नाही बिंदू सांगा, बिंदू आलती की नाही घरी?
ती दोस्तीन कोणती लय चांगली आहे का ती पायल? हा, तिला त्याच सपोर्ट करीन ना. हा.
नाही नाही हो, एवढे शक नका करू हो, लय चांगली बायको हो तुमची राणी. राणी काही खोटी नसते बोलत. माझ्या डोळ्यात पाहून तुम्ही दिसते का किती सच्चाई आहे पा डोळ्यात नाही माया. मी कुठे जाईन बापा कोणाला मध्ये? आजच्या जमान्यात कोणी 5 रुपयाला नाही ओळखत हो. हा, ओळखते का सांगा? तुम्ही गेले नाही तर उपाशी मरू आपण का म्हणले. हा, मी कुठे बोलीन का बरं? कोण दिन एवढा महाग मोबाईल घेऊन? हा, बहीण घेऊन देऊ शकते. हा, तिला गट भेटला खरंच, 1 लाख रुपयाचा गट भेटला तिले, तिने घेतला तिच्यासाठी मोबाईल. 12,000चा आहे फक्त, दिसते लय महाग, पण महाग नाही आहे हा मोबाईल, खरंच महाग नाही आहे मोबाईल.
तुला हा मोबाईल बिंदूने घेऊन दिला? बिंदूने घेऊन दिला ना मोबाईल तुले? हा, खरा खरं दिला ना बिंदूने घेऊन?
हो ना बाबा, कायची शपथ घेऊ आता सांगा मला, सांगा कायची शपथ घेऊ? त्याची शपथ घेऊन सांगतो मी तुम्हाला की बिंदूने दिला बापा. कोण दिन मला घेऊन, कोण दिन मला घेऊन? का कोणत्या माणसाला मागितला असं वाटते तुम्हाला? ही कोणत्या माणसाला घेऊन मागितला?
थांब थांब थांब, बिंदूले फोन लावतो. हा, बिंदूले फोन लावतो. तू नको बोलू बिंदू संग, पहिले मी बोलतो बिंदू संग, मग मला यकीन येईल.
आई माय, फसली बाई आता. आता काय करू बिंदू? आता बिंदू काय म्हणते काय नाही, देव जाणे बापा. आता फसली हो राणी तू. आता बिंदूले फोन लावून काय म्हणता? तिले काय वाटेल की हिच्या नवऱ्याचा इले विश्वास नाही आहे असं वाटेल तिले. अविश्वास दाखवला तुम्ही.
तो विश्वास आहे नाही तसाही मले. हा, मी लावतो फोन, माझ्या फोनहून फोन लावतो, विचारतो.
काय म्हणते मला हिचा नवरा काय म्हणे, हिची बहीण काय हिची बदमाश आहे का? हा, हिचा नवरा शक करते, फोन लावरायला.
जे वाटलं ते वाटू दे. मला जेव्हा डाऊट आला आता मला ऐकू येतात खबरा, पण यकीन नाही करत मी. आपण डोळ्यांना पाहतो तेव्हा यकीन करतो. हा, काही ना काही गडबड आहे. एवढा मोबाईल बिंदूने घेतलाच कसा काय? आता फोन लावतो बिंदूला, विचारतो फोनवर.